मोबाईलवर पळून नेल्यात, नखपालीच्या बाटल्यावरही पुरी पळून नेल्या. आणि ती पोरगी पोलीस स्टेशन आणायला गेलो का आपण, ती म्हणते "हम्म, तेरे बिंजिया नाही लाग मारा राजा. आणि जिलबी असं नाही डोलीले की आजा. झालेल्या कोंबड्या, डावळ्या कोंबड्या, गोराट झालेला बोकड्या. हं? तुमचा देव कुठला आहे? मंदिरातला आहे का वाड्यातला आहे? हं? होय, आपला देव देवळातला आहे का वड्यातला आहे? येड्या बाबळी खाल्ला कुडाला आता ते वड्यातले म्हणलं झालं का नाही घंट्यात लगन? कस काय बेचाळीसच्या पुढे निघाला आता घंट्या. अरे कमून नाही झालं त्याचं लगन काय माहिती भाऊ, पण काही नाही, मस्त प्रॉपर्टी पण काय पाहुण्याची आहे ना, प्रॉपर्टीला कोणी चाटीत नाही तुमच्या शिक्षण. आणि पुरी भाजून गुलाबजांबू आला. <laughs> अरे राम हरे राम राम राम. दोन मला दोन दे, दोन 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 दे ना. ते म्हणे आबा फक्त एक एकच वाढायला लावलं आहे ज्याची पंगत आहे. अरे मा ना तो दिसा ना का तुला? अरे दोन दे ना, तो बापाची पंगत आहे का? अरे सप्ताह खाण्याकरता नाही, बदल करण्याकरता आहे. तिनं दोन दोन चार चार लहान आल्या पाठी घ्यायच्या. या पाठी डोंगरा डांगराला खरपाडा खुरपाडाला डगरी डुगरीला चारायला न्यायचे. आणि बोरटीचं फांदी दिसली का अशी वाकायची. आणि शेल्डन कळलं जर तिकडं असले चा अरे चा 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 चा. आणि जिला काहीच कळलं नाही का, hello how are you, who is this, oh I am fine, yeah yeah yeah. तिला सासरा सारखं माहेर सारखंच. ती कधी कधी नवऱ्याला दादा म्हणती. तुमच्या पोटी कृष्ण यावा, कृष्ण. तुमच्या पोटी छत्रपती राजे यावेत, तुमच्या पोटी विनायक दामोदर सावरकर यावेत, तुमच्या पोटी ज्योतिबा फुले यावेत, तुमच्या पोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यावेत. याच्याकरता घरातला विचार प्रणाली, याच्याकरता घराचं घरपण, याच्याकरता घरातला पुरुष आणि याच्याकरता घरातली स्त्री, हे फार महत्वाचं कॉम्बिनेशन आहे.
दोन गाणे होऊन दे.
लोक म्हणतात अरे महाराज आले. <laughs> महाराज येऊ नाही तर महाराजाचा बाप येऊ, नाही तर दोघं संघाच येऊ. समजायचं आपलं पोरग पक्क वान्हेर आहे, वान्हेर. तुमचं घर किती मोठं आहे याला कोणी विचारत नाही. तुमच्या गुळाचा वेल कसा असतो?
मी म्हणलं बाई असा कंपाऊंड चढून दिल्याला राहतो.
ते म्हणले ते असं असं बिग ढेप, असं मोठ्याला ढेपी म्हणलं
त्याला म्हणजे दोनच फळं धरावं लागत, बाकीचा बार तोडून टाकावं लागतो.
आम्हाला एकदा तिकडे जर आलात आमच्याकडे तर टरकाला सगळं आम्हाला ढेप कशी असते मला वरून टरकल
राहतय भैमुगाच्या शेंगावणी. त्यांनी घेतली बुलेट, त्याचा सायलेन्सर काढून ठेवला.
अरे काय पक्के येड्याचे लक्षण आहेत महाराज. हा मग तरी माणसं पाहिले त्यांनी ते मुदामा त्या बुलेटचा अरे काय रे, तुमच्या बुद्धीची लेवल लागते लगी. तुम्ही कोण्या बुद्धीच्या? अहो मोठ्याची वाडी गाडी जाती पण आणि येती पण कळत सुद्धा नाही. आपली गाडी चालू झाली का निम्म गाव जागा होत. <laughs> कोणाची गाडी घरा आणि मग घरातल्या
आणि ते उकरीतो, असा उकरीतो. बरं उकरील्यावर तो खातो का बाकीचे पिल्लन कोंबडे येऊन खात्यात? तो कोंबडा नुसता उकरीतो, नुसता असा तैट मान करतो. बाकीच्या कोंबड्यान पिल्ल्या येतात आणि खात्यात. बऱ्याचशा कोंबड्यांनी नुसतं उकरीलं.
तुका म्हणे जाती कोंबड्याच्या परी, पुढ्याची उकरीला बने गे.
अण्णा, आणि मी अशी ती झेप मारणार आणि मी उचलणार, मंडळी लगेच माग व्हाय ना, त्याला कोरोना झालेला आहे, अगा मागा फेर फेर मागा. ढिल्ल पडलो बाबा मी तेव्हापासून. एवढी पळपळ केली, रातीचा दिवस दिवसाची रात, तीन तीन दिवसात लाख लाख द्यायचो घरी.
मला पाहुणे पाहिले रे, भाकरी खाते.
बाबा.